नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ अध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये महाशिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना पाणी व प्रसाद आणि सरबत यांचे वाटप करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व शिवभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त सदाशिव मामा यांनी आलेल्या सर्व महिलांना महिला दिनानिमित्त साडीचे वाटप केले. यावेळी सदामामा पाटील यांच्या लहान भावाची मुलगी खेलो इंडिया खेलो wrestling brass medal, All India University gold medal, Jai Maharashtra Kesari silver medal कुस्तीपटू वैष्णवी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी बांधकाम शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, महिला अध्यक्षा पूनम विनोद शेलार, सामाजिक सेविका आशाताई सदाशिव पाटील, शहर सरचिटणीस धनंजय सुर्वे, शहर युवक अध्यक्ष कबीर गायकवाड, विधान युवक अध्यक्ष मनोज सिंग, विद्यार्थी सेल अध्यक्ष अरबाज कुरेशी, मायनॉरिटी सेक्रेटरी इम्रान खान, ठाणे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण कामगार सेलचे प्रमोद बोराडे, माजी नगरसेवक नरेंद्र काळे, प्रकाश पाटील, युवा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष विनय मिश्रा, अक्रम खान, उमर इंजिनियर, कुपन कन्नन, राजू सूर्यवंशी, वृषाली पाटील, सुलेखा सय्यद, ज्योती गौतमी सूर्यवंशी यांची यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माझं नाव वैष्णवी दिलीप पाटील. अ, मी सदा मामा पाटील यांची पुतणी आहे आणि मी अ, कुस्ती प्लेअर आहे. मी मागच्या वे मागच्या वर्षी झालेल्या अ, सांगली येथे प्रथम महिला महाराष्ट्र केसरी या स्पर्धेमध्ये उपविजेती होती आणि यावर्षी झालेल्या चंद्रपूर चंद्रपूर येथे महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये बासष्ट किलो वजनामध्ये गोल्ड मेडलिस्ट होती आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये माझं गोल्ड मेडल आहे आणि नुकत्याच झालेल्या नागालँड येथे अ, खेलो इंडिया स्पर्धेमध्ये देखील माझं ब्रॉन्झ मेडल आहे. आणि अ, अ, मला या मंचावर आमंत्रित केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि माझ्या काकांचं खूप खूप आभार मानते. Thank you.
अतिशय उत्कृष्ट असा योग आज जुळून आलेला आहे. प्राचीन असं शिवमंदिर संपूर्ण भारत देशात अंबरनाथमधील हे प्रसिद्ध आहे आणि येथे दर्शनासाठी अनेक असंख्य भाविकांची गर्दी असते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष श्री सदामामा पाटील व समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहराच्या वतीने इथे एक पांडाळ पंडाळ लावून येणाऱ्या भाविकांसाठी पाणी व प्रसादाची सोय केलेली असते. सर्व भाविक याचा पुरेपूर फायदाही घेतात. आज विशेष म्हणजे महिला दिन आजच्याच दिवशी आलेला आहे, त्यामुळं माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
वर्षे म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचा शहर अध्यक्ष म्हणून मी काम करतो. तिथपासून मी पंधरा वर्षे महाशिवरात्रीला आम्ही आमचा पंडाल लावतो. त्या ठिकाणी भक्तांना प्रसाद, थंड पाणी, विविध अजून लोकांचे सत्कार घेत असतो या ठिकाणी. तसं याही वर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केले, थंड पाण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि खरं म्हणजे आज महिला दिन आहे. आज खऱ्या अर्थाने महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तर इथं देतोच आम्ही, परंतु आज याच मंडपामध्ये महिला दिनानिमित्त महिलांना साड्या वाटप करण्याचा सुद्धा इथं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि सर्व शिवभक्तांना आज या दिवसाच्या शिव महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आम्ही या ठिकाणी. त्याचप्रमाणे आज महिला दिन आहे. महिला दिनानिमित्त सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभे शुभेच्छा.
त्यांना मी महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा देतो. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचा महाप्रसाद म्हणजे प्रसादाचा व पाण्याची सोय आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदामामा पाटील यांच्या वतीने आम्ही दरवर्षी करत असतो. त्याचप्रमाणे आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो व महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, Indian T V news, Ambernath.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.